मोठ्या काठाच्या साड्या घेणे आपण शक्यतो टाळतो, परंतु हे सुंदर काठ तुमच्या ब्लाऊजला हटके लूक देऊन जातात. मोठ्या काठपदराची साडी प्रत्येकीला शोभून दिसेल असे नाही, यासाठी आपण शक्यतो बारीक व नाजूक काठ असणाऱ्या साड्यांचीच निवड करतो. परंतु जर आपल्याकडे मोठ्या काठपदरची साडी असेल तर त्याचा काठ वापरून आपण नेहमीच्या ब्लाऊजला अधिक आकर्षक लूक देऊ शकतो. आपण अशा प्रकारे साडीचं काठ वापरून ब्लाऊजच्या मागच्या आणि पुढच्या गळ्याला अधिक सुंदर आकर्षक लूक देऊ शकतो. साडीचा काठ जर जास्त मोठा असेल तर आपण मागच्या साईडला अशा पद्धतीने त्याला कव्हर करू शकतो. जर तुम्ही बोटनेकचा ब्लाऊज शिवणार असाल तर त्याचावाला जो भाग असतो फ्रंट साईडचा, त्याला आपण हा काठ जॉईन करू शकतो. आपण अशा प्रकारे फक्त बॉर्डर कापून ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला जोडून हटके लूक देऊ शकतो. ब्लाऊजचा मागचा गळा व्ही नेकने शिवून त्याला आपण खांद्याला दोन्ही जोडणारी अशी एक बॉर्डर पट्टी काठाची लावू शकतो. त्याचबरोबर काठाची लटकन किंवा त्याला फील म्हणून देखील वापरू शकतो. जर आपल्याला फारसा डिझाईन केलेला साधा सिंपल ब्लाऊज हवा असेल तर आपण मागच्या गळ्याभोवती असं साडीचा काठ लावून नेहमीच्या ब्लाऊजला सुंदर लूक देऊ शकतो. पैठणी साडीचा काठ आपण शोल्डरला देखील जॉईन करू शकतो, त्याने लूक आणीच भारी दिसेल. जर तुम्हाला सिवलेस शिवायचं असेल किंवा डीप ब्लाऊज हवा असेल तर त्याला देखील आपण अशा पद्धतीने कव्हर करू शकतो. मोठ्या काठाला आपण मणी देखील लावू शकतो, त्यामुळे आपला ब्लाऊज आणि सुंदर दिसेल. तुम्हाला नक्कीच हे डिझाईन नक्कीच आवडले असतील. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.